मित्रांनो, शासनाने कंत्राटी शिक्षक भरती रद्द केली आणि अनेक D.Ed B.Ed बेरोजगारांवर पुन्हा उपासमारीची वेळ आली. तेव्हा कंत्राटी भरती बंद विरोधात नेमकं कुठं आंदोलनाचा पवित्रा घेतला हे आजच्या व्हिडिओद्वारे पाहूया. तसेच आपण सुद्धा कंत्राटी भरती पुन्हा सुरू होण्यासाठी आपापल्या जिल्ह्यामध्ये काय केलं पाहिजे हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यास विसरू नका. बघा मित्रांनो, ही बातमी आहे रत्नागिरी जिल्ह्यातील. राज्य शासनाने 10 फेब्रुवारी रोजी कंत्राटी शिक्षक भरती रद्द करण्याचा निर्णय घेतला आहे. या विरोधात आता D.Ed B.Ed उमेदवार आक्रमक झालेले आहेत. त्यांनी शासनाच्या या निर्णयाविरोधात आंदोलनाचा पवित्रा घेतला असून रविवारी रत्नागिरीत बैठकीचे आयोजन केले होते. रत्नागिरी हा दुर्गम जिल्हा आहे, त्यामुळे या जिल्ह्यातील शाळा अतिशय डोंगर कपारीत आहेत. अनेक ठिकाणी वाहतुकीच्या सोयी देखील नाहीत. गावात रोजगार नसल्याने अनेक कुटुंब शहराकडे स्थलांतरित झालेले आहेत. त्यामुळे ग्रामीण भागातील शाळांचा पट कमी झालेला आहे. जिल्ह्यात 10पेक्षा कमी पट असलेल्या 500हून अधिक शाळा आहेत. पोर्टल शिक्षक भरती होऊन अनेक शाळा शून्य शिक्षके आहेत. एका विशिष्ट जिल्ह्यातील पवित्र पोर्टलला जास्त शिक्षक भरती होतात तर एका भागातील फार कमी शिक्षक भरती होतात. हा संशोधनाचा विषय बनला आहे. वाडी वस्तीतील कमी पट असलेल्या शाळा बंद करण्याचा मानस दिसत आहे. अतिदुर्गम भागात शिकणाऱ्या मुलांना याचा फटका बसणार आहे. गरिबांची मुले त्यात भरकटली जाणार आहेत. या सर्व बाबींचा विचार करून माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी युती सरकार असताना 10पेक्षा कमी पट असलेल्या शाळेत एक कंत्राटी शिक्षक देण्याचा शासन निर्णय 23 सप्टेंबर 2024ला घेतला होता. पुन्हा एकदा युती सरकार असताना शिक्षण मंत्री बदलले. त्यांनी कोकणातील जागा इतर जिल्ह्यातील शिक्षकांना मिळणार नाहीत, सर्व स्थानिक शिक्षक लागतील, यामुळे कोकणातील शाळा सुरू राहतील. हे सर्व होऊ नये या हेतूने 10 फेब्रुवारीला कंत्राटी शिक्षक भरती शासन निर्णय रद्द करण्यात आला आहे, असा आक्षेप D.Ed B.Ed धारकांनी नोंदविला आहे. याबाबत सरकारने योग्य निर्णय घेतला नाही तर जन आंदोलन उभे करू असा इशाराही दिला आहे. मागील आठवड्यात शिक्षण मंत्र्यांची भेट घेतली होती. सप्टेंबरला शाळांमध्ये कंत्राटी पद्धतीने नियुक्ती केलेल्या शिक्षकांचे पगाराचे अनुदान आलेले नाही. त्यावर शिक्षण मंत्र्यांशी चर्चा केली, त्यांनी अनुदान देऊ असे सांगितले होते. त्यानंतर कंत्राटी शिक्षक भरतीचा निर्णय रद्द करण्यात आला. त्यामुळे पुन्हा एकदा या विषयावर शिक्षण मंत्र्यांची भेट घेऊ, तसेच स्थानिक पालकमंत्र्यांना भेटून समस्या मांडणार आहोत, असं सुदर्शन मोहिते, जिल्हाध्यक्ष D.Ed. B.Ed. संघटना यांनी सांगितले. म्हणजेच मित्रांनो, कंत्राटी भरती पुन्हा सुरू होण्यासाठी आपण सर्वांनी आपले पालकमंत्री तसेच तहसीलदार साहेबांना, मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवा व कंत्राटी शिक्षक भरती पुन्हा सुरू करा असं त्या ठिकाणी विनंती करा, तरच कंत्राटी भरती सुरू होईल. तरी सर्व मित्रांसाठी धन्यवाद.